काणकोण म्युन्सिपाल्टी याने एक रिक्वेस्ट केली आर्ट ॲंड कल्चर डिपार्टमेंटाक की आमकां काणकोणच्या भुग्या का खातीर एक घुमट गुमाण, घुमटा घुमटाचें प्रशिक्षण दिवचें क्लासीस दिवची म्हणून आणि त्या निमित्दन ते मान्य केले असा आणि बुधवार अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ही क्लास एक एक सप्टेंबर म्हळ्यार चालू उरतली सांजेच्या पाच वरांचे पाच वरांचे पाच वरां सगळ्या काणकोणकरां एक विनंती करता की त्या संदीचो पुरेपूर लाभ तेमी घेवचो आनी आपल्या भुरग्याक जेका कोण इच्छा असा की आपण शिकपाची आपल्या भरग्या त्या क्लासिसात हाडचे ही क्लासीस जी आमच्या डिजास्टर मॅनेजमेंट बिल्डिंग जी आसा चार रस्त्या थंय चालू जातली सांजे फाल्यां बुधवारा सांजे पाच वरांचेर हाचें उद्घाटन जातले त्यांना सगळ्याक रिक्वेस्ट करता की तेणी ही लाभ घेऊ आणि आपल्या भरग्यात तेंचे कडे तर घुमट तें घेवन घेऊन येवचे येऊचे आणि ह्या क्लासिसचा लाभ घेवचे अशी विनंती पालकां कडेन करता आणि सगळ्या कडेन करता घुमट ना बी तुमचेकडे थोडी घुमटा थोडी घुमटा असतली त्यांच्याकडे पासून ती पळया किती असं असं घेऊन ज्या ज्या भुग्याकडे घुमट असा ऑलरेडी अवेलेबल घराकडे ते त्या भग्यान ते घेऊन येऊचे आणि ना घुमट अवेलेबल करून देतल ते